तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओची सुरुवात आज पण डायरेक्ट भलतीकडूनच सुरुवात आहे. म्हणजे आपण आलो आहे crawford मार्केटला, लोहार चाळीत आहे सध्या. इथून गाडी वगैरे लावली, ओळखीचे शॉपवाले आहेत आपले, मित्राचे मामा, त्यांच्या इथे आपण गाडी लावले आणि इथून आता जातोय आपण crawford market म्हणजेच फुल मार्केट, जे काही आता गणपती डेकोरेशनसाठी सगळं सामान आलेलं आहे. तर इथे सुद्धा सगळं सामान आहे. तर ह्याची व्हिडिओ नंतर आपण काढणार आहे, आता एवढ्यात नाही, म्हणजे हळूहळू एक एक मार्केट आपल्याला काढायचे, तर त्यानुसार आपण जाऊया. आता ह्या मार्केटमधून आपण चाललो आहे फ्लॉवर मार्केटला, जिथे सगळे फुल मार्केट म्हणजे गणपतीसाठी डेकोरेशनसाठी जेवढं काही साहित्य आले ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. जास्त वेळ घेणार नाही कारण पावसाचा टाईम झाला आहे आणि अख्खा दिवस माझा असाच गेला आहे. तर आता मी डायरेक्ट इथून सुरुवात केली कारण गाडी घेऊन आलो मी, ट्रेनने नाही आलो. डायरेक्ट इथून सुरुवात करतो, फटाफट जाऊया, जास्त वेळ न घेता फटाफट मार्केट एक्सप्लोअर करूया आणि निघूया, कारण आपल्याला लेट होईल. आता वाजलेत पाच वाजले, आपल्याला इथून ॲटलिस्ट सहा साडेसहापर्यंत तरी निघायला पाहिजे. त्यानुसार आपण मार्केट एक्सप्लोअर करूया आणि जाऊया फटाफट. आता इकडे आता सगळं आपण लोहार चाळीत आहे आणि इथून ना इथून सगळं हे फ्लॉवर्सचे सगळं स्टार्ट होत आहे बघा. ह्याच्या पाठी गल्ली आहे पण आपण इथूनच स्टार्ट करूया. हे बघा इथून मस्त अशा सुंदर माळा आहेत या, जे गणपतीच्या पाठी वगैरे आपण डेकोरेशन करू शकतो. हे कितने काय जोडी? दोनशे पन्नास जोडी. कुछ कम होगा ना? हाँ नहीं, कोई लेने आएगा अपना तो कम हो जाएगा ना उसमें. ये दोनशे पन्नास. और ये वाला कैसा है प्लेन में? दोनशे. एकदम मस्त असे तोरण वगैरे आहे तिथे सुंदर सुंदर, जे दरवाजामध्ये किंवा समजा गणपतीसाठी जागा मोठी असेल, टेबल असेल खाली, तर वरच्या साईडला लावलं ना तर एकदम मस्त वाटेल. आणि ह्या बाकीच्या पाठीमागे माळा सोडल्या ना, मस्त वाटतं एकदम डेकोरेशन सिम्पलमध्ये. आणि ह्याच्यावरती लाईट इफेक्ट दिला ना तर अजून मस्त वाटतं, कारण हे ना हे हे आपल्याला आता सध्या येलो वाटतं, पण ह्याच्यावरती जर ब्लू लाईट वगैरे पडली ना तर हे ग्लो होतात. हे बघा, असली नकली फरक सुद्धा कळणार नाही. हे पण I think तोरणच आहे. हो, हे पण तोरणच आहे बघा, हे दरवाजात वगैरे लावण्यासारखं तोरण आहे. चला आता बाकी टाइम जास्त वेस्ट न करता पुढे जाऊया. आपल्याला निघायला उशीर झाला कारण ॲक्च्युली येणार होता साहिल आपल्यासोबत, पण साहिल काय कॉल उचलत नाही, म्हणून मग मीच डायरेक्ट घरातून साडेतीन वाजता निघालो आहे. हे बघा इथे सुद्धा इथे सुद्धा आहे बघा, हे पण एकदम मस्त वाटतं. हे युनिक आहे काहीतरी. हे कपडा आहे का? हे कपडा आहे ऍक्च्युली, कपड्यामधून बनवलंय बघा. क्रिएटिव्हिटी बघा. पण हे पण साईडला वगैरे लावलं ना, गणपतीच्या साईडला वगैरे मस्त दिसेल एकदम. ही फुलं सुद्धा, एकही फुलं असं वाटणार नाही की हे आर्टिफिशियल आहेत. लांबून बघितलं तर ओरिजिनलच वाटतं ऍक्च्युली. हे बघा. आणि हे सगळे तोरण वगैरे आहेत. कसे आहे तोरण?
हे तोरण तुम्हाला बघा, हे सहा फुटाचं येणार.
हा,
हे पण सहा फुटाचं. हे तुम्हाला सातशे रुपये, हे सहाशे रुपये येणार, हे पाचशे रुपये येणार.
हे सहा फुटाचे आहे का?
हा, हे सहा फुटाचं. आणि हे पण, हे तुम्हाला आठशे रुपयाला येणार.
सहा फुटाचे. ओके, हे आपल्याला आठशे पर्यंत येईल.
हा, सहा फुटाचं.
पण एकदम मस्त आहे. गणपतीच्या इथे वरती लावलं ना डेकोरेशनला, मस्त वाटेल.
हा,
आणि माळा कशा आहेत या?
ते म्हणा तो अडीचशे रुपये जोडी.
अडीचशे रुपये जोडी. हे इथून दिसणार नाही आपल्याला, त्या बाजूने आहे का ओपन?
हॅलो, हा साहेब बोला.
ते आता गर्दी होत चालली आहे. इकडे पण आहे बघा, इकडे पण सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या माळा आहेत.
हा, तोच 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 साठ फुटाचा ऑलरेडी बनवून माझ्याकडे.
इथे आलात ना तर तुम्हाला दोनशे रुपयापासून पुढे सगळे, दोनशे पासून पुढे सगळं भेटेल. दोनशे पण नाही, त्याच्यापेक्षा स्वस्त पण भेटेल. म्हणजे येऊन तुम्हाला बार्गेनिंग करायचे आहे, बार्गेनिंग करून मग तुम्हाला पूर्ण सगळं भेटेल, काही ना काही असेल ते जे रेट असतील. काय सांग सांगताना सांगतात दोनशे वगैरे, पण दीडशे एकशे वीसला वगैरे जोडी भेटते आपल्याला. तर आता इथून होतंय मार्केट स्टार्ट, तर कंटिन्यू सगळे. ह्याचे सुद्धा आता खूप युजेस आहेत हे बघा. हे आपल्या घरामध्ये वगैरे सुद्धा ठेवायला वापरू शकतो किंवा गणपतीच्या बाजूला ठेवायला. हे बघा, बघा सुंदर वाटतं. कितीला आहे?
हे बाळा दोनशे सत्तर आहे बाळा, जोडी पाहिजे पाचशे रुपये होणार ते.
दोनशे सत्तर रुपयाला सिंगल आहे आणि पाचशे रुपयाला जोडी होईल. म्हणजे घेतलं ना, घ्यायला गेलं तर खूप आहे इथे. फक्त तुम्हाला बार्गेनिंग करता आली पाहिजे. हे बघा, हा गर्दी आहे, संध्याकाळचा टाइम आहे खूप, त्याच्यामुळे गर्दी भरपूर आहे. गर्दी म्हणजे ऍक्च्युली इथे गाड्यांचाच प्रॉब्लेम आहे. मला गाडी लक्षात राहील की नाही माहित नाही, पाचच्या गल्लीत जायचंय. भाऊ थांब, मला चेपशील. हे बघा, इथून अख्खं मार्केट स्टार्ट आहे आता. हे जे मगाशी दाखवले ना तीच ही फुलं आहे तिथे सेम. आणि ह्या ग्रास शीट आहे, कुठे गेलं? हे हे ग्रास शीट आहे, हे सुद्धा गणपतीच्या पाठी लावले ना कैसा है ये शीट?
ये पचास वाले.
पचास वाला. कितने बाय कितने का है?
ये छोटा साइज तेरह बाई तेरह रहेगा.
मतलब तेरह बाय तेरह का. और वो शीट कितना है?
वो सब अस्सी वाले हैं.
बताओ जरा वो. ये कितना है? एक डेढ़, एक बाय डेढ़ बाय दो है.
डेढ़ बाई दो.
दीड बाय दोनची शीट आहे ये.
और एक आध इंची कम भी रहता भाई, वो परफेक्ट मार साइज वही बता के आप.
हाँ, वो ओके ओके म्हणजे दीड बाय दोन आहे तर थोडंफार इकडे तिकडे समजून जा. जास्त असं हे ना, जास्त डिफरन्स नसेल, पण एक दोन इंचीचा गॅप असेल इथे. असं ही शीट आहे ऐंशी रुपये आणि ही छोटीवाली पन्नास. तर हे कितने वाला आहे? हे सुद्धा आपण आहे ना गणपतीच्या पाठी लावून आहे ना, ह्याच्यामध्ये लाईट लावली ना तोरण, तर एकदम मस्त वाटतं हे.
ये साढ़े तीन सौ.
साडेतीन सौ. हे कितना खुलता है? हे बघा, मस्त आहे.
दस फीट खुलेगा पूरा.
दहा फिटापर्यंत वरती खुलतंय बघा.
इसमें भी अलग अलग डिजाइन के पत्ते.
साडेतीन सौ ना ये? इसमें कम हो जाएगा ना? लेने आएंगे तो कम हो जाएगा ना?
थोड़ा हो जाएगा रेंज.
म्हणजे तुम्ही याल ना जेव्हा घ्यायला,
अभी का ये भाव है भाई, आगे हो सकता है बढ़ भी जाओ भाव.
हां, म्हणजे भाव कसा व्हॅरी होत राहील, पुढे मागे कमी जास्त होईल, त्यानुसार या आणि बार्गेनिंग करून घेऊन जा. आता बाप्पा तर येतोच आहे, त्याच्या तयारीला आता सुरुवात झालीच आहे.
मार्केट के ऊपर होता है भाव, ऊपर नीचे होता है.
ओके ओके मार्केट जसं अपडाऊन असतं ना, त्यानुसार इथे रेट ठरतील. तर तुम्ही या, ज्या टायमाला तुम्ही याल त्या टायमाला रेट माहीत नाही. आता मी हा जो रेट सांगितलाय हा आत्ताचा सांगितलाय, मग तुम्ही जेव्हा याल तेव्हा कदाचित पाच दहा रुपये कमी पण असेल, पाच दहा रुपये जास्त पण असेल, तर बार्गेनिंग करा आणि घेऊन जावा. बाकी डेकोरेशनसाठी तर एक नंबर आहे. आता हळूहळू पुढे जाऊया आपण, अजून खूप मार्केट आहे पुढे. फटाफट एक्सप्लोर करू, आपल्याला लेट नाही करायचं आहे. बघा, ह्या कुंड्या आहेत अशा मोठ्या, म्हणजे मोठ्या ठिकाणी अशा जागा असेल ना ठेवायला. आणि आता जी मी शीट दाखवली ना त्याच्यातच ही फुलांची शीट आहे, सेम फुलांची शीट. जाऊया हळूहळू पुढे. इथे हा इथे हे एक लटकन आहे. किधर गए? कैसा है ये?
कितना चाहिए आपको?
कैसा रेट तो बताओ. हे लटकन आहेत पूर्ण काचेचे,
ये लेंगे सौ रुपये पीस आएगा, ये आएंगे डेढ़ सौ रुपये।
सौ रुपये पीस. और ये ओके, ह्याला जे खाली जे लटकन आहे त्याला ते दीडशे वाले आहेत आणि हे नॉर्मल आहे ते शंभर रुपये.
ये डेढ़ सौ रुपये।
और ये कैसा है ये वाला?
वो डेढ़ सौ रुपये का है।
हे दीडशे रुपयाला. ऍक्च्युली हे कापडी आहे, गणपतीच्या पाठी जरी आपण लावलं ना असं म्हणजे ओपन करून, आता हे ऍक्च्युली बंद आहे पूर्ण. कितना फीट आहे ये? तीन फीट आहे ना? तीन फूट आहे असा पन्ना, तीन बाय आठ, तीन फुटाचा पन्ना आहे आणि असा हाईटला ना आठ फूट आहे. तर हे पण पाठी लावलं ना आणि ह्याच्यावर सुद्धा लाईट इफेक्ट दिला ना तर गणपतीचं डेकोरेशन मस्त वाटेल, सिम्पल मध्ये एकदम. हे बघा, पाहिजे तो कलर आहे. अरे अजून इथे हे बघा, हे बघा, इथून इथून स्टार्ट टू एंड सगळीकडे तुम्हाला हेच दिसतील. सगळं होलसेल रेटमध्ये, मग फक्त बार्गेनिंग करता आली पाहिजे बस. यायचा रेट कायच्या काय सांगतात, बार्गेनिंग करा आणि बिंदास घेऊन जावा.
बघा इथे पण ते फुलांचे हे आहेत. आणि हे ना ॲक्च्युली रेडीमेड डेकोरेशन आहे. म्हणजे बघा जे गणपतीच्या बाजूने वगैरे आपण बनवतो ना, याच्यामध्ये ॲक्च्युली सर्कल वगैरे भेटतात, फ्रेम, त्या फ्रेमला ना डायरेक्ट हे जोडता येतं. हे कैसा है भाई ये वाला? पंधरा सौ. कितना बाय कितना है अपना ये? आठ आहे क्या? आठ फीट, सहा फुटाचा पूर्ण पट्टा आहे हा, पंधराशे रुपये. म्हणजे गणपतीच्या पाठीनं अशी लोखंडी फ्रेम वगैरे पण भेटतात, इथे भेटतात का माहिती नाही, असतील I think. अजून पूर्ण मार्केट ओपन नाही झालं. ते आहे इथे बघा, हे गोल्डन टाईपमध्ये आहे. इसका क्या रेट आहे? हे अठराशे. आणि बघा हे अशा प्रकारे तुम्ही ना हे छोटे छोटे पट्टे आहेत जे अशा बाजूने वगैरे लावलं ना गणपतीच्या, मस्त वाटेल एकदम. इथे पण आहे ना फुलांच्या अशा सुंदर वेली आहेत. हे बघा कैसा आहे एक?
टू फिफ्टी का है.
टू फिफ्टी का एक की जोडी?
एकच आहे.
एकाचे दोनशे पन्नासला एक. तीन तिन्ही याचे रेट सेम आहेत.
तीन कलर आहे.
ओके, रेट सेम आहे ना?
सेम.
याच्यामध्ये तीन कलर आहे. हा थोडा अबोली कलर सारखा आहे, हा प्युअर व्हाईट आहे आणि हा पर्पल आहे, थोडा लाईट पर्पल. टू फिफ्टीला एक.
पाच फूट लांब आहे.
ओके
आणि हे दीडशेवाले आहे. याच्यामध्ये दोन कलर आहे.
ओके, हे दीडशेवाले आहेत.
हा रिंग टाईप आहे.
हे बघा, हे असे रिंग टाईप आहेत, म्हणजे सर असे राऊंड राऊंड आहेत थोडे, जे समजा गुफा वगैरे बनवली ना तर त्याच्यामध्ये पण भारी वाटेल. हे कितीला आहे हे वेली?
हे दो हे दोनशेवाले आहे.
ओके,
हे साडेचारशेवाले.
हे दोनशेवाले, हे हे दोनशे रुपये, हे साडेचारशे रुपये आणि ह्या ज्या छोट्या आहेत ह्या दीडशे रुपये.
हे हा, हे दीडशे रुपयेवाले. दीडशे रुपये.
या पानांच्या वेली आहेत, आठ फूट लांब. किती रुपये हे? दीडशे.
दीडशे रुपये.
हे दीडशे रुपये. ह्याच्यामध्ये सुद्धा कलर किती आहेत?
सहा कलर आहे.
हे बघा, याच्यामध्ये सहा कलर आहे. ह्याच्यामध्ये जो हे एक आहे, हा हे बघा, हे सेपरेट आहे वेगळा, हा प्लेन कलर आहे, हा एक, ही पानाची डिझाईन वेगळी आहे. म्हणजे प्रत्येकाच्या डिझाईन वेगळ्या आहेत, त्यानुसार तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही घेऊ शकता. हे बघा, रेड कलरमध्ये मस्त वाटतं एकदम. ह्याच्यामध्ये सुद्धा, ह्याच्यामध्ये किती कलर अवेलेबल आहेत?
दोन दोन.
दोनच आहे बघा, ह्याच्यामध्ये दोन कलर अवेलेबल आहेत. जो व्हाईट आहे, थोडा येलो शेड आहे त्याला, हे बघा, आणि हा पिंकमध्ये. घरामध्ये ठेवायला हे डेकोरेशन्स आहेत, म्हणजे आपल्या घरामध्ये यूज करण्यासाठी. आणि हे सुद्धा डेकोरेशनमध्ये आपल्या गणपती डेकोरेशनमध्ये आपण यूज करू शकतो. म्हणजे एखाद्या वेळेस गुफा वगैरे बनवली असेल ना, हे बघा, हे असं वरती अडकवलं ना आपण आणि ह्याला लाईट जर इफेक्ट दिली ना, एक नंबर वाटेल. हे कैसा आहे? सिंगल पीस, शंभर रुपये सिंगल पीस आहे.
ये भी सेम है? ये दीडशे वाला आहे. हे दीडशे रुपये. बघा, हे असे बारीक बारीक आहे ना, म्हणजे ऍक्च्युअल मध्ये जो गुफेमध्ये इफेक्ट येतो ना, तो तुम्ही इथे हे यूज करून देऊ शकता. ही पानं, पानांच्या वेली, हे बघा,
काम नहीं।
ही फुलं. हे कैसा आहे?
ऐसा स्टिक आएगा, ये सौ रुपये का स्टिक आएगा.
ओके, हे बघा, ही एक स्टिक आहे. ही एक स्टिक शंभर रुपयाला. हे घरामध्ये यूज करू शकतो मस्त डेकोरेशनला कंटिन्यू, तुम्हाला जर हवं असेल तर. और ये भी आपका ही है बाजू वाला? इसमें दो कलर है क्या?
नहीं, वो दूसरा था. इसमें तीन कलर है.
तीन कलर है, ओके. शंभर रुपयामध्ये हे एक आहे, म्हणजे हे तीन कलर आहे. हा पिंक एक आहे, व्हाईट एक आहे आणि हा हा एक, तीन कलर.
डार्क पिंक.
हे गर्लफ्रेंडला द्यायला भारी आहे. असे हे तीन कलर आहेत. कोणाला पाहिजे असेल तर हे बघा, इथे नारायण शॉप आहे, नारायण इलेक्ट्रिक, नारायण इलेक्ट्रिक. त्याच्या इथेच समोरच शॉप आहे. हे अंकल आहेत. बिंदास या कधी पण. आणि आता गणपती बाप्पा आला तर डेकोरेशनसाठी लागणार. ये कैसा और ये वाला?
ये दो सौ रुपये का पैकेट आएगा, बारह पीस का पैकेट, पूरा पैकेट आएगा,
पॅकेट आहे पुरा? ओके, हे बघा, हे दोनशे रुपयाचं पाकिट आहे. कितना पीस है इसमें? एक बारा पीस, म्हणजे एक डझन पीस आहे त्याच्यामध्ये असे.
बारह पीस. एक दो
सॅम्पल दाखवतात आपल्याला. हे बघा, दोनशे रुपये पाकिट. अजून काय पाहिजे? एवढं स्वस्त कुठं भेटेल? हेच बाहेर आपण घ्यायला गेलो, हे बाहेर इसका कुछ भी रेट होगा. आपल्या इकडे वाशी साईडला मला वाटतं ह्याचे एका स्ट्रीपचे दोनशे रुपये घेतील या आमच्या वाशी साईडला. इथे दोनशे रुपयामध्ये बारा पीस भेटतात. कोणाला हवं असेल तर नक्की येऊन इथे. हे बघा, इथे नारायण इलेक्ट्रिक आहे, त्याच्या खालीच इथे अंकल आहे. और वो कैसा है, वो जो रेडीमेड है वो?
वो हजार रुपये का आएगा,
हजार रुपये का? ते हजार रुपयाला पीस आहे तो. कितना? छह फीट है ना वो?
वो छः फीट का आएगा, ये सात सौ रुपये का आएगा.
हा, हे बघा, हे कसं आहे, आपल्याला ती ही ऍक्च्युली फुलं सेपरेट पण भेटतात, पण ते आपल्याला बनवायला त्रास येतो. हे बघा, रेडी. असं हे कव करून आहे ना, गणपतीच्या पाठी लावलं ना, मस्त वाटतं. जसं पाहिजे तसं तुम्ही बनवू शकता. ओके, आणि न्यायला पण इझी आहे. ऐसा पैक होके लेके जा सकते हैं ना? इसका फ्रेम भी मिलता है आपके पास? मिल जाएगा ना? वो फ्रेम कितने तक आ जाएगा? हां, म्हणजे बघा, चारशे रुपयाला फ्रेम प्लस हे हजार रुपये, म्हणजे चौदाशे रुपयात पूर्ण डेकोरेशन रेडी आहे तुम्हाला.
कम है, सात सौ रुपये का.
सातशे काय? हां, म्हणजे हे सातशे ते चारशे, हजार रुपयात तुमचं डेकोरेशन ह्याच्यामध्ये पूर्ण होतं. जे आपल्या दो दीड फुटी मूर्ती वगैरे आहेत बाप्पाच्या, एक फुटी, दीड फुटी आहे बघा. ऐसे रुका जरा. ओके, म्हणजे हजार रुपयात काम पूर्ण एकदम ओके डेकोरेशनमध्ये. आणि अजून ते ते हजार रुपयाची ती सेपरेट आहे, कारण तिची फुलं सेप वेगळी आहेत ती आणि इथे ही फुलं वेगळी आहेत. म्हणजे प्रत्येक जशी फुलं आहेत त्यानुसार पैसे तुमचे व्हॅरी होतील, कमी पण असेल, जास्त पण असेल.
दाखवलं ना, यांचं होलसेलचं शॉप आहे, म्हणजे जिथे तुम्हाला इसका सिंगल फुल भी आपके पास मिल जाएगा ना? सिंगल फुल कैसा है इसका?
अलग अलग है, जैसे एक ये लेंगे चार रुपये पीस, ये लेंगे तीन रुपये पीस.
थांबा, तुम्हाला सिंगल पीस सुद्धा आपल्याला भेटतील.
इसका सिर्फ ऐसा फूल आएगा, पाँच पाँच रुपये पीस, छः रुपये पीस, अलग अलग.
ओके ओके
ये सब ये सब बहुत सारे वैरायटी मिलेंगे.
म्हणजे ह्याच्यात भरपूर व्हरायटी आहे. तुम्ही इथे आलात ना की तुम्हाला जसं पाहिजे त्यानुसार बघा.
ये सब है.
इथे चार पाच रुपयापासून, चार पाच रुपयाचं स्टार्टिंग आहे ना फुल का?
हाँ, ठीक,
म्हणजे सिंगल फुल जे आपण हे घेतो ना, हे चार पाच रुपयापासून स्टार्टिंग आहे.
जैसा क्वालिटी लेंगे उसके ऊपर है.
ओके
नॉर्मली एक फूल का थर्टी फाइव रुपीज़ में भी आता है, क्वालिटी के ऊपर है.
ओके म्हणजे जशी क्वालिटी तुम्ही घ्याल त्याप्रमाणे फुलं. आता हे फुल बघा, ह्याची क्वालिटी जरा चांगलं आहे तर ह्याचा रेट जास्त असणार.
ये बंची आएगा पूरा.
हां, हे कैसा बंच आहे?
चार सौ रुपये का, फोर हंड्रेड, चार सौ रुपये का एक.
चारशे रुपयाला हे एक आहे पण बघा.
एक. और ये लेंगे दो सौ रुपये का आएगा, टू हंड्रेड का आएगा.
आणि हे दोनशे रुपये.
इसमें कलर मिल जाएगा, व्हाइट, पिंक, रेड.
इसमें ओके, ह्याच्यामध्ये बघा हे एवढे कलर आहेत इथे. हे दोनशे रुपये आणि हे चारशे रुपये. तुम्ही जे घ्याल तेवढं कमीच आहे. म्हणजे इथे याल ना तर तुम्ही स्वतः बघून घ्याल तेव्हा तुम्हाला समजेल समोर. आता मी व्हिडिओमध्ये दाखवतो, ॲक्च्युली व्हिडिओमध्ये थोडं तुम्हाला वेगळं दिसत असेल, छोटं वगैरे वाटत असेल.
पूरा पूरा लगा नहीं ना, ये थोड़ा ही लगा अभी हमको.
हां, अजून अब तक कब तक पूरा चालू हो जाएगा? मतलब
वही दस से बारह दिन में चालू हो जाएगा पूरा.
एक दस दिन में पूरा चालू हो जाएगा ना? म्हणजे दहा दिवसात पूर्ण मार्केट चालू होईल. तर आपण दहा दिवसात परत यायचंच आहे. तर मी ह्यांचा कॉन्टॅक्ट देतो. त्या कॉन्टॅक्टमध्ये जर म्हणजे नंबर आहे ह्यांचा, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. आणि हे तुम्हाला जसं पाहिजे ना, जे मगाशी माळ दाखवली अख्खी आठ सातशे रुपयाला गुलाबाच्या फुलांची, तशी तुम्हाला ज्या फुलांमध्ये पाहिजे ना, जो फुल में चाहिए वैसा मिलेगा ना बना के, जशी तुम्हाला पाहिजे ना तशा प्रकारे तुम्हाला बनवून भेटेल. जे काय पैसे असतील ते ते स्वतः सांगतीलच तुम्हाला. तर तुम्ही ह्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. हा त्यांचा फ्लॉवर, हा कार्ड आहे त्यांचा. आणि हे असे जे पाहिजे ना, हे अशा माळा वगैरे त्या पाहिजे तशा बनवून भेटतील. ते सिंगल फुलामध्ये तुम्ही फक्त फुलं चॉईस करायची. आणि ह्यांचं स्वतःचं होलसेलचं शॉप आहे, जिथे तुम्हाला पाच रुपयापासून ते कितने तक है पूरा? पाच रुपये से स्टार्टिंग कितने तक है?
अलग अलग है भाई, जितना वाला लेंगे, जैसे ऐसे से लूज एंड थर्टी फाइव रुपीज़ तक है.
लास्ट एकदम एंड कितने तक है? म्हणजे पाच रुपयाच्या सिंगल फुलापासून तुम्हाला पस्तीस रुपयापर्यंत ही अशा फुलांचा रेट आहे आणि त्याच्यानुसार पुढे मग व्हॅरी होत जातील. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की इथे कॉन्टॅक्ट करा. मी बोललो होतो ना, ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तशी व्हरायटी बनवून भेटेल. ते हे आहे. आता हे बघा, हे वेगळ्या प्रकारे बनवलेत, त्रिकोण त्रिकोण टाईप, प्रत्येक फुलांचे कलर. आणि हे सुद्धा तसंच आहे. ये कैसा फुल है?
ये दो सौ रुपये होलसेल में, एक में दो है.
एक एक में दो आहे, म्हणजे एका कांडीमध्ये दोन आहेत. सूर्यफूल आहे, सूर्यफूल बोलतो ना इसको?
कौन सा क्या है? सनफ्लावर.
हा, सूर्यफूल आहे. दोनशे रुपयाला एक, एका स्टिकमध्ये दोन फुल आहेत. हे बघा.
कुठले चॅनल?
हे बघा छोटे सूर्यफुलं, मस्त वाटतं याच्यात. हे कसं आहे?
टू हंड्रेड का आएगा भाई,
दोनशेला एक आहे. हे बघा भरपूर फुलं आहे त्याच्यामध्ये. हे सुद्धा आपण गणपतीच्या बाजूला कुंडीमध्ये ठेवलं ना, फुलदानीमध्ये, मस्त वाटेल एकदम. आणि हे सुद्धा ना ग्लो होतात ॲक्च्युली. हे येलो वाटतं पण ह्याच्यावर जेव्हा ब्लू लाईट घेते ना तेव्हा अजून हा ग्लो होतो कलर निऑन टाईपमध्ये. आणि इथे सुद्धा सगळं तेच आहे बघा, हे फ्लॉवर्स आहेत हे सगळे. हे कसं आहे छोटावाला? हे
सेवेंटी फाइव.
Seventy five. हे पकडू जरा. हे बघा हे सुंदर वाटतं जशी छोटी छोटी फुलं. कोण बोलेल हे आर्टिफिशियल आहे, ते जर बाहेर ठेवलं ना आपल्या <laughs> गार्डनमध्ये कोण नकली असं बोलणारच नाही. हे बघा हे आहे, इथे सूर्यफुलं आहेत, बाकी ही सगळी फुलं. जरा युनिक गोष्ट बघायला भेटली. पुढे निघालो होतो पण हे रिंग आहे ॲक्च्युली, ही लाकडी रिंग आहे आणि त्याच्यावरती फुलांचं बनवलेलं आहे. कसं आहे पीस? दीडशे रुपये एक पीस आहे, पण मस्त वाटतं हे. भिंतीला वगैरे आपण डेली म्हणजे घरामध्ये लावायला यूज करू शकतो. घरामध्ये म्हणा किंवा गणपतीला म्हणा, एनी टाईम कधी यूज करू शकता. बघा याच्यामध्ये व्हरायटी आहेत, अलग अलग रेट आहे की सबका दीडशे नाही, सगळ्या दीडशे रुपयाला. म्हणजे ह्याच्यात तुम्ही फक्त चॉईस करून घ्यायचं, ही फुलं आहेत, ही फुलं आहेत, वेगवेगळ्या प्रकारे बनवलेले आहेत. तर आता एक अजून युनिक गोष्ट दिसली, असं वाटतं दिवा ओरिजिनली पेटतोय पण ॲक्च्युली हे प्लास्टिकचं आहे आणि त्याला इफेक्ट दिलाय तसं ते प्लास्टिक हलतंय आतमध्ये. आणि ह्या छोट्या लाईट्स आहेत ज्या आपण ग्रीन मॅटमध्ये सुद्धा लावू शकतो. त्या ग्रीन मॅटमध्ये पोलीस काका आले अख्खं मार्केट बंद करायला, त्याच्यामुळे आता रेट कोण सांगणार नाही, आपण जास्त वेळ थांबायचं नाही. आता आपण पण निघूया, आपण सुद्धा निघूया कारण ऑलमोस्ट आता पोलीस आलेत, म्हणजे पालिकेची गाडी आली आहे, त्याच्यामुळे सगळं उचलायला लावलं, बंद करायला लावले. तर आता कोण जास्त रेट सांगणार नाही, आता आपण निघूया. मी पण इथून वस्तू घेतल्या, म्हणजे आपल्या वॉशिंग मशीनसाठी ट्रॉली घेतली, कारण ती जुनी ट्रॉली खराब झाली. आता ही ट्रॉली घेऊया आणि डायरेक्ट निघूया घरी. आणि हां आणि आता डायरेक्ट म्हणजे पुढचा ब्लॉग आपला येईल लोहार चाळीतला लाइटिंग मार्केटचा, आणि त्यावेळेसच बघू, ट्राय करेन की मी ह्या मार्केट म्हणजे हे मार्केट अजून एक दहा दिवसात पूर्ण स्टार्ट होईल. दहा दिवसात तो बोललाय चालू होईल, तर दहा दिवसांनी आपण किंवा एक अजून चार पाच दिवसांनी ट्राय मारूया, झालं असेल चालू तर पूर्ण घेऊ. आणि शॉप्स पण आहेत, तर शॉप्सचे पण सेपरेट व्हिडिओ घेऊ आपण जाऊन. चला तर मग आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.